नमस्कार अंगणवाडी सेविकाताईंनो, मदतनीस ताईंनो, आशा कार्यकर्ता ताईंनो, तसेच पर्यवेक्षिका मॅडम जे आहेत गटप्रवर्तक यांनासुद्धा माझा नमस्कार. तर खूप मोठी खुशखबर आलेली आहे, एक नाही दोन दोन खुशखबरी आलेल्या आहेत, डबल खुशखबर ज्याला आपण म्हणणार आहेत. अंगणवाडी सुपरवायझर जे आहे त्याला म्हणतो मुख्य सेविका आणि सेविका मदतनीस यांच्यासाठी खूप मोठी डबल जे खुशखबरी आहे, आनंदाची बातमी आहे ती आलेली आहे. तर ती कशी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर दहावी आणि बारावी यामध्ये जे दहावी आणि बारावीच्यासाठी जे निकष लागतात, सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांच्यासाठी कोणते निकष ठेवलेले आहेत की दहावी आणि बारावी पास असेल तर तुम्हाला मग कशाप्रकारे ही नोकरी किंवा भरती करता येणार आहे, याबद्दलची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई या अगोदर दोन महिन्या अगोदरच आदित्यताई तटकरे यांनी एका मुलाखतीदरम्यान स्वतः सांगितले होतं की आम्ही पर्यवेक्षिका पदाची भरती जी आहे ती काढणार आहोत आणि लवकरच काढणार आहोत. आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे त्यांचे म्हणणे आहे ते खरे केलेले आहे. आणि आता पर्यवेक्षिका मदतनीस सेविका यांच्यासाठीची जी पदभरती आहे ते लवकरच आता निघ निघणार आहे. तसा आदेश आलेला आहे, सरळ सेवाने भरती करण्याचा आदेश आलेला आहे की संग अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच पर्यवेक्षिका यांची जी भरती आहे ती लवकरात लवकर करण्यात यावी. तसंच आता या पदभरतीची वाट पाहणाऱ्या अंगणवाडी सेविका मदतनीस किंवा मुली महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी निकषात बदलसुद्धा झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांना जे गुण आहे, गुणांकन आहेत त्यांचे ते गुण कशा प्रकारे मिळणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस किमान अर्हता जे आहे बारावी उत्तीर्ण पाहिजे त्यांना, म्हणजे अंगणवाडी सेविका पदासाठी व अंगणवाडी मदतनीस पदासाठी आता बारावी उत्तीर्ण महिला त्यांना ब पाहिजे आहे. त्यांचं जे शिक्षण पात्रता आहे ते बारावी उत्तीर्ण पाहिजे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना किती पर्सेंटेज पडालेले आहेत बोर्डाकडून त्यावर सुद्धा त्यांना गुण मिळणार आहेत. तर बघा, बारावीत जर तुम्हाला अस्सी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क्स मिळालेले असतील तर मग तुम्हाला इथं साठ गुण देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर सत्तर ते अस्सी पर्सेंट जर गुण मिळाले असतील तर मग तुम्हाला इथं पंचावन्न गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर साठ ते सत्तर पर्सेंट गुण जर तुम्हाला तुमच्या बारावीच्या परीक्षेत मिळालेले असतील तर मग इथं तुम्हाला पन्नास गुण मिळणार आहेत. त्यानंतर पन्नास ते साठ पर्सेंट मार्क्स जर तुम्हाला मिळाले असतील बारावीत तर तुम्हाला इथं पंचेचाळीस गुण मिळणार आहेत. तर पन्नास पर्सेंट ते चाळीस पर्सेंट जे गुण आहेत ते तुम्हाला बारावीच्या परीक्षेमध्ये मिळालेले असतील तर मग तुम्हाला इथं चाळीस गुण मिळणार आहेत. तर बघा, इथं टिपसुद्धा दिलेली आहे, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस पर्सेंट पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर इथं टिपसुद्धा त्यांनी दिलेली आहे. आता इथं बघा, पदवीधर जर तुम्ही असाल, तुम्ही पदवीधर असाल तर मग तुम्हाला दहा गुण देण्यात येणार आहेत. पदव्युत्तर असाल तर मग तुम्हाला चार गुण देण्यात येणार आहेत. बी एड किंवा डी एड केलेलं असेल तर मग दोन दोन गुण तुम्हाला मिळणार आहेत. तसंच आता शासकीय मान्यता कोर्स संगणक परीक्षा उत्तीर्ण असाल, ज्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल, जसं M S C I T झालं, अशा प्रकारचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर मग तुम्हाला त्यासाठी दोन गुण अतिरिक्त देण्यात येणार आहेत. तर आता आणखीन बघूया. आता इथं बघा, विधवा व अनाथ ज्या महिला मुली आहेत त्यांना दहा गुण मिळणार आहेत, अतिरिक्त गुण आहेत हे जास्तीचे. हां, तर बघा, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्यासाठी पाच गुण आहेत. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, तसेच विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग यांना तीन गुण एक्स्ट्रा म्हणजे अतिरिक्त दिले जाणार आहेत. तसंच बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास, जर तुम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस आहात, मिनी अंगणवाडी सेविका आहात आणि तुम्हाला दोन वर्षाचा जर अनुभव असेल तर मग तुम्हाला अतिरिक्त पाच गुण मिळणार आहेत. तर हे तुम्ही लक्षात ठेवा गुणांकन, आणि त्याचबरोबर तुमचं जे बारावीचे टक्केवारी आहे यानुसार तुम्हाला गुणांकन मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही मागास वर्गात येता किंवा मग अनाथ या त्याचबरोबर विधवा आहेत का, तर याचा फायदा तुम्हाला जास्त होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे गुणांकन तुम्हाला मिळणार आहे. तर आता गोष्ट करतो की डबल आनंदाची बातमी जी होती ती पहिली आनंदाची बातमी तुम्हाला मिळालेली असेल. तुमच्या निकषांमध्ये बदल झालेले आहेत आणि अंगणवाडी भरती जी आहे चालू होणार आहे. आदिताई तटकरे यांनी आधीच सांगितलं होतं आणि ही खुशखबर ऐकण्यासाठी खूप अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षिकाताई यांना यांचे कान जे आहेत ते आतुर झालेले होते हे खबर किंवा बातमी ऐकण्यासाठी, आणि ती बातमी शेवटी त्यांना आलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर डबल आनंदाची बातमी अशी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता स्वतः आदेश दिलेले आहेत, कडक आदेश दिलेले आहेत की शंभर दिवसातच भरती प्रक्रिया पूर्ण करा, शंभर दिवसात भरती काढा, काहीही करा पण शंभर दिवसाच्या आत तुम्ही भरती प्रक्रिया पूर्ण करा. म्हणजे आता सर्व जे महिला व बाल विकास अधि विभाग आहे यांच्या अधीनस्थ जे जेवढेही विभाग असतील त्यांना सर्वांना तातडीने आदेश देण्यात आलेले आहेत आणि भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी जे आदेश आहेत, म्हणजे आता या येणाऱ्या दोन एक दोन महिन्या जे एकाच महिन्याच्या नंतरच तुम्हाला भरतीला जे भरती प्रक्रिया आहे ते लवकरात लवकर सुरू होणार आहे. कारण की असे आदेश आलेले आहे, या तीन महिन्यात भरती प्रक्रिया लवकरात लवकर झाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आता एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की दहावी बारावी टक्केवारीच्या नुसार तुम्हाला गुण किती मिळणार आहेत ते तुम्ही सांगेल आता, कारण की आता भरती जी निघणार आहे, नवीन जे फ्रेश जे मुली किंवा महिला असतील त्यांना बारावी उत्तीर्ण पाहिजे आहे. तुम्ही लक्षात घ्या, बारावी उत्तीर्ण महिला त्यांना पाहिजे आहेत. त्यामध्ये टक्केवारीनुसार त्यांना गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही इतर मागास वर्गात असाल किंवा मग आणखीन भटक्या विमुक्त विमुक्त जातीत असाल किंवा मग अनाथ असाल, विधवा असाल तर त्याच्या अतिरिक्त गुण तुम्हाला मिळणार आहेत. तो फायदा तुम्हाला एक होणार आहे. परंतु आता ज्या महिला किंवा मुली ऑगस्ट दोन हजार बावीसच्या अगोदर लागलेल्या आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या मुली किंवा महिला अंगणवाडीमध्ये रुजू झालेल्या आहेत कधी ऑगस्ट दोन हजार बावीसच्या अगोदर, त्यांना बारावीची गरज नाही. त्यांना त्या दहावीवरच जे आहेत ते सरळ डायरेक्ट जे नियुक्ती होणार आहे त्यांची सेविका पदावर, ते त्यांना बारावीची गरज नाही आहे. त्यांना फक्त दहावीच्या बेसवरच ते घेणार आहेत. कोणत्या महिलांना, जे की ऑगस्ट दोन हजार बारा बावीसच्या अगोदर रुजू झालेले आहेत, त्या भरती झालेल्या आहेत, तर अशा महिलांना आता डायरेक्ट सेविका पदावर नियुक्त करण्यात येणार आहे. त्यांना बारावीची गरज राहणार नाही. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, ही भरती प्रक्रिया खूप मोठी लंबी असते, कारण की आता या तीन महिन्याचं टार्गेट दिलेलं आहे, अल्टिमेटम दिलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी, परंतु तीन महिन्यामध्ये पूर्ण भरती होणार नाही आहे. त्यांना टप्प्याटप्प्याने भरती प्रक्रिया करावी लागणार आहे. म्हणून आता जी भरती प्रक्रिया आहे ती टप्प्याटप्प्यानेच होणार आहे असं वाटत आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला आता म्हणजे महिला आणि मुली आहेत ज्या आतुरतेने वाट बघत आहेत या भरतीची, त्यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आहे. बारावी उत्तीर्ण असाल आणि पर्सेंटेज चांगले असेल किंवा मग तुम्ही विशेष वर्गातील येत असाल तर हा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. तर या नवीन वर्षात एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक नवीन नवीन खुशखबर आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी येत आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल की अंगणवाडी सेविकाताई यांचे मोर्चांवर मोर्चे, आंदोलनावर आंदोलन होत आहेत सरकार विरोधात. त्यामुळे सरकारला सुद्धा कुठेतरी वाटत आहे की यांना यांच्यासोबत आपण नाइन्साफी करत आहोत आणि म्हणूनच त्यांना आता नवीन नवीन जे भरती प्रक्रिया आहे, भरत्या किंवा आणखीन नवीन नवीन आदेश अशा प्रकारचे निघत आहेत. सर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई होऊ शकते मानधनात सुद्धा वाढ होणार आहे या दोन तीन महिन्यात. तुम्ही लक्ष द्या, कारण की या दोन तीन भरती प्रक्रिया झाल्यानंतर दोन चार महिन्यातच तुमच्या मानधनात सुद्धा वाढ होणार आहे. आणि हा अंदाज आहे मा या, या माझा या अगोदरचा सुद्धा अंदाज एक खरा ठरलेला आहे. भरती प्रक्रियेसाठी मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये खूप खूप वेळा सांगितलेलं आहे की लवकरच भरती प्रक्रिया होणार आहे, भरती निघणार आहे. आणि बघा आता भरती निघणार आहे, निघाली आहे, आदेशही आले आहेत. तर अशा प्रकारे माझा जो अंदाज आहे तो खरा ठरलेला आहे. त्या अगोदर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसाल तर माझ्या अगोदरचे एक महिना दोन महिन्या अगोदरचे व्हिडिओ बघत चला, पूर्ण बघा. त्यामध्ये मी मधामधात सांगितलेलं आहे तुम्हाला की भरती प्रक्रिया लवकरच निघणार आहे आणि ती भरती प्रक्रिया निघालेली आहे. तर अशाच प्रकारे मी आणखीही काही अंदाज असतात जे ते आम्ही सांगत असतो एक्सपिरियन्सनुसार. तर आता आणखीन एक अंदाज आहे की तुम्हाला मानधनवाढ ही होऊ शकते येणाऱ्या काळामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.